नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण Jhelum express ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 11078 जम्मू तवी पुणे jhelum express ही रेल्वे जम्मू तवी ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि तिसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 2170 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते आणि एकूण 63 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही रेल्वे दररोज धावते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या गाडीला 40 तास आणि 20 मिनिटे लागतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम जम्मू तवी ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 12 वाजून 1 मिनिटांनी रात्री विजयपूर जम्मू ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. ह्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 12 वाजून 3 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 21 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे हिरानगर, कठुआ, पठाणकैंट, मुकेरियन, दसुया, Jalandhar Cantt junction, Phagwara junction, Ludhiana junction, Khanna, Sirhind junction, Rajpura junction, Ambala city, Ambala Cantt junction, Shahabad Markanda, Kurukshetra junction, Tarawali, Karnal, Gharaunda, Panipat junction, Samalkha, Ganaur, Sonipat junction, Narela, Sabzi Mandi, New Delhi, Faridabad, Mathura junction, Raja ki Mandi, Agra Cantt, Dholpur junction, Morena, Gwalior junction, Dabra, Datia, VGL Jhansi junction, Babina, Talbahat, Lalitpur junction, Jakhlau, Bina junction, Ganj Basoda, Vidisha इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी भोपाल जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा तिसरा दिवस सुरू झालेला असतो. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि पुन्हा रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1279 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे ही railway Rani Kamlapati, Narmadapuram, Itarsi junction, Banpura, Harda, Chhanera ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि पहाटे 4 वाजून 37 मिनिटांनी खंडवा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 3 मिनटं थांबते आणि पुन्हा 4 वाजून 40 मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1554 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे पहाटे 5 वाजून 28 मिनिटांनी बुरहानपूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 5 वाजून 30 मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 1623 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी 6:35 ही रेल्वे भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 5 मिनटं थांबते आणि पुन्हा 6:40 सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 1678 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 7:05 सकाळी ही रेल्वे जळगाव जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 7:07 सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 1702 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 7:38 सकाळी ही रेल्वे पाचोरा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 7:40 सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 1750 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 8:10 सकाळी ही रेल्वे चाळीसगाव जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 8:12 सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 1795 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 9:25 सकाळी ही रेल्वे मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 9:30 सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 1862 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 10:48 सकाळी ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 10:50 सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 1904 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 11 वाजून 28 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 11 वाजून 30 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 1948 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 37 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 3 मिनटं थांबते आणि पुन्हा 12 वाजून 40 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 2016 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे दुपारी 2 वाजून 23 मिनिटांनी दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 2 वाजून 25 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 2097 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. दुपारी 3 वाजून 3 मिनिटांनी ही रेल्वे उरुळी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 3 वाजून 5 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 2141 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दुपारी 4 वाजता ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर या रेल्वेने एकूण 2170 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.